सर्व शिवभक्तांना नमस्कार. ओम नमः शिवाय, जय शिवशंकर. तर मी आज आलेली आहे लातूर येथील तळ्यातील महादेव मंदिरामध्ये. तर आपण पाहतात हे आहे मंदिरातील प्रवेशद्वार, गेट आहे आणि गेटच्या समोरून निघालेली आहे. समोर दोन किन्नर थांबलेले आहेत. त्यापैकी एका किन्नरने मला हसून प्रतिसाद दिलेला आहे आणि हाय केलेला आहे, तुम्ही पाहत आहात. आणि मी आता इथून पुढे मंदिरात चाललेली आहे. हे आजूबाजूला दुकानं आहेत आणि मंडप वगैरे म्हणजे असं छान टाकलेलं आहे. तर मंडपावरील किती नक्षीकाम सुंदर असं आहे आणि मनमोहक आहे. पाहताना असं म्हणजे मन प्रफुल्लित व्हायला लागलेलं आहे आणि देवाच्या दर्शनाची उत्सुकता, आतुरता जी आहे ती असल्यामुळे खूपच छान वाटत आहे. कधी एकदा महादेवाचं दर्शन होईल असं झालेलं आहे. आता मी सगळीकडं पाहिलेलं आहे चौफेर, कारण मी पहिल्यांदाच आलेली आहे या मंदिरामध्ये. माझी खूप दिवसाची इच्छा होती की मंदिरात यावं म्हणून, कारण मला कुठेही गेलं का तिथल्या मंदिराला भेट द्यायला खूप आवडतं आणि दर्शन घ्यायला आवडतं. जिथं आपण राहतो तिथं कधीतरी जायला पाहिजे. मी आता काही दिवसापासून मी या इथं आलेली आहे राहायला, त्यामुळं मला इकडचे मंदिर वगैरे असं जाऊन दर्शन घ्यायची खूप म्हणजे उत्सुकता असते. आणि काय प्रत्येक शहरामध्ये आपण असं इतकं मंदिरं वगैरे पाहू शकत नाही, पण जेव्हा आपण तिथं जातो आणि राहायला लागतो तेव्हा तिथल्या मंदिराला भेट द्यायला पाहिजे, दर्शन घ्यायला पाहिजे. तर हे तुम्ही पाहतात वडाचं झाड आहे, खूप जुनं वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाखाली पाण्याची व्यवस्था केलेली आहे. दर्शन वगैरे घेऊन येऊन लहान मुलं वगैरे पाणी पित आहेत. आणि इथूनच रांग सुरू झालेली आहे. आता मी त्या रांगेत जाण्यासाठी निघालेली आहे आणि रांगेत जाऊन उभं टाकणार आहे. तर तिथूनच रांग सुरू होते. तर किती सुंदर असं हे मंदिराचं परिसर आहे. आज महाशिवरात्री असल्यामुळं भाविकांना हे मंदिर फुललेलं आहे. अगदी म्हणजे असं मनमोहक असं दिसत आहे. पण दररोज एवढी गर्दी राहत नसेल कदाचित. मी पुन्हा एकदा येऊन इथल्या म्हणजे परिसराचा किंवा या मंदिराचा अगदी छानपणे म्हणजे व्हिडिओ काढून माझ्या म्हणजे चॅनलच्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी प्रयत्न करेन एकदा पुन्हा एकदा येऊन. तर खूप दिवसाचं माझं हे येण्याचं चाललेलं होतं, कारण हे मंदिर खूप जुनं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे, मेन जे मंदिर आहे ते. आणि मंदिरावर खूप सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे. समोर पाहतात आपण तर किती सुंदर असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या समोर लाईन आहे. ही लाईन पुरुषांची लाईन आहे. या लाईनीमध्ये म्हणजे एवढी जास्त गर्दी नाही, लवकर नंबर लागतो. या लाईनीमध्ये माझा मुलगा पण आहे. तर आणि ही पाहत आहे आपण की ह्या मंदिराच्या जे वरती नक्षीकाम जे केलेलं आहे त्याला कलर दिलेला आहे, त्याच्यामुळं ते खूपच उठावदार दिसत आहे. तुम्ही पाहत आहात तर हे म्हणजे मंदिरावरील नक्षीकाम किती सुंदर आहे. महादेव, पार्वती, सरस्वती, लक्ष्मी, नारद मुनी असं म्हणजे सगळेजण आहेत. दत्तात्रेयची पण मूर्ती आहे त्यांच्या समोरच्या बाजूला. आणि याच्यानंतर पुढं गेल्यावर अजून आणखीन नक्षीकाम आहे. तर आपण हे सगळं पाहत पाहत मंदिराच्या दर्शनाला मंदिरामध्ये महादेवाच्या दर्शनाला जात आहोत. महादेवाच्या दर्शनाला जात असताना रांगेत उभं टाकल्याचं असं काही वाटत नाही आहे की आपल्याला वेळ लागतो आहे, असं सुद्धा वाटत नाही. असं वाटतं आहे की ही रांग चालूच राहावी. आणि असं म्हणजे पाहत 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 जेव्हा आपण आत जातो तेव्हा असं मन शांत होतं की बाबा आपण मंदिरात दर्शनाला आलेले आहोत. मंदिरामध्ये पूर्णपणे रममाण झाल्यामुळं महादेवाच्या दर्शनाला आलेलं आहे आपण आणि आपलं लक्ष सगळं महादेवाचं दर्शन कधी होईल याकडे लागतं. आता आपण गाभाऱ्यात जात आहोत, एक एक पायरी खाली उतरत आहोत. तर मंदिराचा गाभारा थोडा खोल आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी महादेवाच्या मंदिराचे असे खोल गाभाऱ्यात असतात. तर औंढ्या नागनाथचं पण असंच आहे, पण औंढ्या नागनाथचं जास्तच असा खोल असा गाभारा आहे. आणि हे या मंदिराला वैजनाथाचं मंदिर म्हणतात. तर हे वैद्यनाथ मंदिर म्हणून पण हे प्रसिद्ध आहे. महादेव वैद्यनाथ मंदिर तुम्ही पाहत आहात ना, वैद्यनाथ लिहिलेलं आहे वरती. आणि आता आपण मध्ये जात आहोत आणि आता आत गेल्याच्या नंतर महादेवाचं शिवलिंग आहे. शिवलिंगाची पूजा करण्यासाठी सगळ्यांची म्हणजे झुंबड उडालेली आहे. पूर्ण महिलाच आहेत, महिलांना सोडलेलं आहे आतमध्ये. महिलांचं कसं असतं की पाणी, दूध, बेल, फूल सगळं वाहायचं असतं सगळ्यांना, म्हणजे थोडा वेळ लागत असतो, त्याच्यामुळं थोडंसं गर्दी जास्त असते आणि वेळ पण जास्त लागत असतो महिलांना. आता मी पण त्या गर्दीमधून दर्शन घेतलेले आहे. मला शिवलिंगाचं अगदी छान दर्शन झालेलं आहे आणि बाहेर आलेली आहे. इथं प्रसादाची सोय केलेली आहे. समोर तळे आहे.